आपण पाहत आहात सत्य आणि रोखठोक बातम्या दाखवणारा न्यूज चॅनल, आपलं कोल्हापूर न्यूज. कोलोली येथे ज्ञानेश्वर हरिनाम पारायण सप्ताहाची सांगता नुकतीच पार पडली. यामध्ये सुमारे एक हजार लोकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. पन्हाळा तालुक्यातील कोलोली येथील श्री गाडाई देवी मंदिर परिसरात ज्ञानेश्वर हरिनाम पारायण सप्ताह सोहळ्याला भक्तिमय वातावरणात उत्साहात प्रारंभ झाला असून नुकतीच सप्ताहाची सांगता महाप्रसादाने करण्यात आली. सप्ताह काळामध्ये परिसरात टाळ मृदुंगाच्या गजरात हरिनामाच्या जयघोषाने संपूर्ण गाव दुमदुमून गेले. या पारायण सोहळ्याचे आयोजन रघुनाथ चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी भाविकांच्या सहभागातून पारायण व दिंडीचे आयोजन करण्यात आले. सकाळी अभंग, भजन, हरिपाठ, कीर्तन व नामस्मरणाने वातावरण पूर्णतः भक्तिरसात न्हावून निघाले. पारायण सप्ताहाच्या निमित्ताने ग्रामस्थ, महिला, युवक व वारकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण आठवडा विविध धार्मिक कार्यक्रमांनी हा सोहळा संपन्न करण्यात आला. या उपक्रमामुळे गावात भक्ती, एकोप्याची भावना व सांस्कृतिक परंपरेचे जतन होत असल्याचे मत उपस्थित भाविकांनी व्यक्त केले. आपलं कोल्हापूर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.